अय्याज मुल्ला यांनी आपली तक्रार मागे घेतली आहे त्यांनी जे प्रतिज्ञापत्र सादर केलंय त्याच्यामध्ये माझा त्या मारहाण प्रकरणाशी काही संबंध नाही तक्रार स्पष्ट यातूनच आता दूध दूध का दूद और पाणी का पाणी स्पष्ट झालंय नौटंकी करून राजकारण करण्याची सवय रोहित पाटील यांनी कायम ठेवली आहे विकास कामांच्या ऐवजी सहानुभूती व भावना यांच्या जोरावरच त्यांना राजकारण करायचं आहे म्हणूनच वारंवार नौटंकीचा सहारा घेतला जातो पण तासवा मधील जनता आता सुज्ञ झाली आहे या नाटंकीला बळी पडणार नाही माझ्यावर घेणार आहे परंतु कुठेतरी कमी होत चालला जाणीव झाल्यामुळेच अशा प्रकारच्या खोट्या तक्रारी दाखल करून त्याचा राजकीय फायदा घेण्याचा केविल प्रकार यापुढे आम्ही चालू देणार नाही माझे खासदार संजय काका पाटील पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी मंकाळ मधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः आयाश मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये ॲफिडेव्हिट घालून मध्ये म्हटलेला आहे की संजय काकांचा कुठलाही संबंध नाही त्या मारहाण्याची किंवा काय झालेल्या घटनेत गैरसमजतीनं झाला होता तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाना राजकारणातली नवटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला तोंडावर पडले आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावातनं निरोप दिले होते अतिशय थोडक्या माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला ही सकाळी अपुडेट घालून आल्यानंतर सुद्धा पुन्हा आयाज मुलांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीकाटिकणी खोटे नाटे आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर दोन दिवसामध्ये मी देतोय बाहेरगावी बी आलेला आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केलेत त्यांना त्याचं उत्तर देईन या तासगाव कोटे विधानसभा विधानसभामधल्या लोकांनी ह्या सगळ्या बाजू नौटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे भावनेवर राजकारण करण्याची भूमिका ओळ भूमिका ओळखलेली आहे तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही हा या निमित्तानं मी इशारा देतो आहे